ती आई मला आता त्या घरात दिसत नाही पोरी. ए दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग पोरी, ए दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत पोरी, काळीज माझं चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस गरम पाणी करून बापाला आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस या ओंजळीमध्ये तेल घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना एखादा घास या हातानं बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. ए लाखो रुपये आहेत बघ पोरी आज तुझ्या बापाकडं आणि माझ्याकडं. हे लाखो रुपये, अखंड गावाला पंचपक्वानाचं जेवण घालू शकते बघ पोरी. ए अखंड गावाला पंचपक्वानाचं जेवण घालू शकते पोरी, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? एखादा घास आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुक नाही घेणार पोरी, माझ्या गालाचं आता मुक नाही घेणार. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर. ए हरामखोर, नीट ऐक रे. आला श्वास गेला श्वास, जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. ए पूर्ण, आज माझ्या स्वामी विवेकानंदांच्या या विचारांनी प्रेरित होऊन मी तुला जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगतो. ए हरामखोर, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे पोरीनो आणि नीट ऐकाय जरा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. हे जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला पोरानो, भिंतीवरचा बाप खाली येऊन कधीच आपल्याला मिठीत घेत नसतो. आणि भिंतीवरची आई, ए, ए कार्ट्या, अगोदर पोटाला काही तर खाऊन घे आणि मग जिकडं बोंबलत जायचं तिकडं जा, असं कधीच म्हणत नसते. ए पोरानो, ए चितेवर झोपलेल्या बापासमोर कितीही हंबरडा फोडून बोंबललो तर झोपलेला बाप कधीच उठत नसतो पोरानो. ए हरामखोर, या बापाला आम्ही लाचार केल्या. लेकरानो, जेव्हा आम्हाला आमचा आई बाप कळायला लागतो साला, तेव्हा आमचा आई बाप आम्हाला घरामध्ये दिसत नाही रे पोरानो. तेव्हा आम्हाला आमचा आई बाप घरात दिसत नाही. आणि मग फोटो समोर आम्ही हंबरडा फोडतो, तात्या तुम्ही असता तर मी हे केलं असतं, तात्या तुम्ही असता तर मी हे केलं असतं. आई कितीही हंबरडा फोड, फोटोतले आई बाप कधीच खाली येत नसतात. हे माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थासी. ए सगळं तीर्थस्थानाला बोंबलत आम्ही गेलो पंधरा पंधरा दिवस तिरुपती.
का तुझ्या बापासारखा तुझ्या पाठीशी उभा आहे बाप, चाल. त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. आला का तुझा बाप, आला का? आता मार कडकडून मिठी पोरी, त्या बापाला मार कडकडून मिठी मार मार मार. आणि सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा, मी कुठलं व्यसन करणार नाही पप्पा. हे पोरं सांग त्या बापाला, जीव गेला तरी बेहतर, मी कुठलं व्यसन करणार नाही, जीव गेला तरी बेहतर, मी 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 पप्पा आत्महत्या करणार नाही. ए पोरी सांग बापाला,
ज्या आत्मविश्वासानं तुम्ही त्याला घराच्या बाहेर पाठवता
त्याच आत्मविश्वासाने मी घरी परत येईन पप्पा. पप्पा तुमची
मान झुकल असं कुठलं कृत्य मी करणार नाही पप्पा. आणि सांग बापाला गालाचा मुका घे पप्पा, I love you पप्पा,
माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे पप्पा, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील पप्पा, मला माफ करा पप्पा, मला माफ करा पप्पा. हे पोरीनो, आपल्या सगळ्या चुका माफ करून आपल्याला मिठीमध्ये घेणारा एकच देव या जगामध्ये आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरी, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरी, ज्या देवाचं नाव साला बाप आहे.